संत तुकाराम महाराज अभंग 1330. आपुल्या आपण उगवा लिगाड, काय माझे जड करून घ्याल. उद्धारासी काय उधाराचे काम, वाढवोची श्रम नये देवा. करा आता मजसाठी वाडपोट, ठावे नाही तंटे झाले लोकी. तुका म्हणे बाकी झडलियावरी, न पडे व्यवहारी संचिताचे. या अभंगाचा अर्थ असा होतो, देवा तुम्ही या भवसागरातील उपाधी सोडवण्यासाठी काहीतरी करा. माझा उद्धार करण्याकरता माझ्या जडपणाशी, माझ्या मूर्खपणाशी काय काम? देवा माझा उद्धार करण्यासाठी उधारीचे काय काम आहे? म्हणजे आज करतो उद्या करतो असे तुम्ही का करतात? असे करून तुम्ही माझे श्रम वाढवू नका. देवा आता तुम्ही तुमच्या पोटी माझ्याविषयी दया येऊ द्या. लोकांमध्ये माझी किती फजिती झाली आहे हे तुम्हाला माहीत आहे. ही गोष्ट तुम्हाला माहीत नाही काय? तुकाराम महाराज म्हणतात, देवा एकदा की माझ्या संचिताची बाकी भेटली ती पुन्हा मी कर्मच करणार नाही. राम कृष्ण हरी.